सर्व महिला उपस्थित राहिल्या त्यांचंही मी अ, सहर्ष स्वागत करते. ते अ, आता आपले नऊ दिवस झाले कार्यक्रम, वेगवेगळे कार्यक्रम सुरूच आहेत, पण संध्याकाळी ते आपल्याला जास्त वेळ होतो, त्यामुळं त्यांना आरतीला यायला जमलं आणि त्या अ, आ- उपस्थित राहिल्या. तसेच आपल्या गावातील सर्व महिला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आता अ, आपल्या या
आता वहिनी वाचून दाखवतील. त्या महिलेचं नाव असेल त्यांना ते हा त्या भगिनीचं आपल्या नाव आहे सौ रुपाली उत्तम पाटील. तरी त्यांना अंबाबाई चरणी अर्पण केली साडी त्यांना द्यायचे, तरी त्यांनी आपण व्यासपीठावर हजर राहायचं आहे. आम्ही आम्ही सर्व महिलांच्या वतीने आमचे आम्ही.
नमस्कार, मी राजनंदिनी विकासराव पाटील, मुदाळगावची आता सध्या लोकनियुक्त सरपंच आहे. घरी जरी वारसा असला तरी मला काय पूर्ण राजकारणाचा वारसा तसा नव्हता, तरीसुद्धा मी या वहिनींप्रमाणेच लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलेली आहे. आता रीना वहिनींनी आठ दिवस कार्यक्रम घेतले. मला चार दिवसापूर्वी फोन आला, वहिनी आम्ही असे असे कार्यक्रम घेतोय आणि तुम्ही येणार का? ठीक आहे म्हणलं येऊया. मग माझ्या डोक्यात विचार आला की आता रिकाम्या हाताने कसं जायचं? बरं, सगळ्या महिलांना आता मला कार्यक्रम या घेतात कळलं, पण एवढा वेळ थांबायला वेळ नाही, क- संगीत खुर्ची म्हणा किंवा काय तुमचं चालू असतं ते. मग मी त्यांना एक आयडिया सुचवली की आपण येणाऱ्या सगळ्याच महिलांना एक छोटीशी संधी, मी देवीला जी ओटी आणणार आहे ती साक्षात चालत्या बोलत्या देवीला मी ओटी भरेन आणि तुम्ही महिलांना येताना एक नाव लिहून चिठ्ठी आणायला सांगा आणि लकी ड्रॉ पद्धतीनं आपण त्या देवी रूपातल्या महिलेची ओटी भरूया. आणि त्यानिमित्तानं आज महाआरतीला तुम्ही मला जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी शेळेवाडीची प्रथमतः आभारी आहे. आता महिला म्हटलं की महिलांचा मान सन्मान राखणं म्हणजे मी एक दोन मिनटं बोलते की आपण नऊ दिवस देवीची पूजा करतो, म्हणजे अगदी पुरुष असू देत स्त्रिया असू देत, तर नऊ महिने आपण नऊ दिवस स्त्रियांची पूजा करतो. आणि पुरुषांनी माझ्या मताप्रमाणे जसे आपली आई आपल्याला नऊ महिने पोटात वाढवते, आपली बहीण, आपली मावशी, ताई, जे काही नाती आपली महिला म्हणून जोडलेली असतात पुरुषांशी, तर माझं मत असं आहे की सगळ्या पुरुषांनी नेहमीच नऊ दिवस फक्त सन्मान न करता नेहमीच महिलांचा सन्मान केला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि प्रत्येक महिलेनं सुद्धा देवी या स्वरूपात मानून प्रत्येक महिलेचा सन्मान केला पाहिजे, प्रत्येक नात्याचा सन्मान केला पाहिजे. आता दुसरी गोष्ट, मी के पी पाटील साहेबांची सूनबाई आहे. माझं एक कर्तव्य म्हणून मी आज सांगते, माझ्या तसं म्हटलं तर चुलत सासूबाई आहेत, त्यांचं हे माहेर आणि ते माहेरचं नातं शेळेवाडीशी जोडलेलं आहे. आणि नाना पाटील असू देत किंवा भैया असू देत, बाकीचे हे जे सगळे यांचं कुटुंबीय आहे ते सुद्धा राजकीय आणि नाती हे दोन्ही नाती नेहमी जपत आलेलं आहे आणि त्या घराण्याने नेहमी पाठिंबा आम्हाला दिलेला आहे. जसं के पी पाटील साहेब आता येणाऱ्या विधानसभेमध्ये स्वतःची उमेदवारी घेऊन येत आहेत. पक्ष निश्चित नाही आहे, आमचं चिन्ह निश्चित नाही, आमचा पक्ष के पी पाटील आहेत आणि आमचं चिन्हसुद्धा के पी पाटील आहे. तर शेळेवाडीने नेहमीच के पी पाटील साहेबांच्या पाठीमागं उभं राहिलेलं आहे आणि इथून पुढेही तुम्ही महिलांनी आणि शेळेवाडीकरांनी माझी विनंती आहे, के पी पाटलांच्या पाठीमागं अशीच भक्कम साथ द्या, भक्कम उभे राहा. माझ्या लक्षात आहे मागच्या वेळी सुद्धा तुम्ही एक दिवस अगदी स्वतःहून आम्हाला फोन करून तुम्ही प्रचारात आमच्याबरोबर सामील झाला होता आणि तसं म्हटलं तर स्वतःहून सामील होणारं तसं shelewadi पहिलंच गाव, त्यामुळं अतिशय आनंद झाला मला इथं यायची एक संधी मिळाली आणि एक छोटीशी भेटवस्तू साडी स्वरूपात मी आणलेली आहे आणि या मातेची मी ओटी भरणार आहे. तर ज्यांना नाही मिळालं त्यांनी असं काय आपण आणि पुढच्या वर्षी आम्हाला संधी दिली तर आम्ही परत पुढच्या वर्षी येऊ आणि तुमच्या कार्यक्रमात आज पाऊस असल्यामुळं थोडंसं नियोजन हे झालं असेल, पण पुढच्या वर्षी आणि संधी दिली रीना वहिनींनी तर आम्ही परत नक्की भेट देऊ. आणि सगळ्यांना येणाऱ्या नवरात्रीच्या, येणाऱ्या दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या मी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते.
हॅलो, आताच उत्तम पाटील श्री व सौ रुपाली उत्तम पाटील यांचा सत्कार वहिनीने केला आहे. तरी सर्व महिलांना त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. अतिशय चांगला उपक्रम आज आमच्या महिला भगिनीच्या वतीने एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण सादर केला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि
रीना रीना प्रवीण पाटील, तसेच आपल्या या कार्यक्रमासाठी या आपल्या या महिलांच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राजनंदिनी वहिनी व तसेच आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्या, तसेच आपल्या गावातील सर्व महिला भगिनी यांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. आज मला वहिनी सांगायचं एवढंच आहे की महिलांच्यासाठी काहीतरी कार्यक्रम ठेवायचा. या रीनाने मला विचारलं की असं असं काहीतरी महिलांसाठी करूया, कारण खेडेगावातल्या महिला ह्या नेहमी कायम कामात असतात, त्यामुळे त्यांना बाहेरगावी जायला किंवा इतर कुठल्या तरी फंक्शनला, इव्हेंटला जायला जास्त भेटत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण नऊ दिवस काहीतरी कार्यक्रम ठेवूया. आणि होय, आणि दिवसभर भात कापून संध्याकाळी सुद्धा उत्स्फूर्तपणे कार्यक्रमाला आज आमच्या ह्या स्पर्धक म्हणून असतात. त्यामुळे मी महिलांच्यासाठी चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी त्यांच्या ग्रुपनं असेल, प्रेरणा महिला मंचच्या वतीनं असेल किंवा त्यांच्या अनेक गावातील बचत गटांच्या वतीनं चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. याच्या पुढेही याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करूया आणि तुमची उपस्थिती राहू दे यासाठी मी सर्व महिलांचं, महिला भगिनींचं या ठिकाणी आभार मानतो आणि हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी.